महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच एखाद्या मोठ्या वादळाला चालना देणारं नाव म्हणजे राज ठाकरेंचं. मनसे प्रमुख म्हणून त्यांच्या वक्तव्यावर राज्यभर लक्ष ठेवलं जातं, पण आता त्यांनी एका नवीन मुद्द्यावर जोरदार इशारा दिल्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत ते आले. सध्याच्या घडामोडींबद्दल बोलायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांच्या पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी नमो टुरिझम सेंटर सुरू करण्याची घोषणा केली. या संकल्पनेवरून राज ठाकरेंनी धुमाकूळ घालणारा इशारा दिला. त्यांनी म्हटलं की सत्ता असो किंवा नसो, हे सेंटर कुठेही उभं केलं तरी मी ते फोडून टाकणार. या एका वक्तव्यानं राजकीय वातावरण चिघळून सोडलं, कारण लोकांना आश्चर्य वाटलं की राज ठाकरे एवढ्या संवेदनशील विषयावर तणावपूर्व प्रतिक्रिया का देत आहेत. याच प्रकरणावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री Shambhuraj Desai यांनी प्रत्यक्षात ठणकावणारी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की नमो टुरिझम सेंटर हे गड किल्ल्यांवर नाही तर किल्ल्यांच्या पायथ्याशी उभारलं जातंय, जेणेकरून पर्यटनाचा फायदा स्थानिकांना होईल. तसंच राज ठाकरेंनी केलेली टीका ही अपुरी माहिती घेऊन केली गेली असून त्यांनी संपूर्ण माहिती घेऊन बोलायला हवं होतं, असा टोला त्यांनी लगावला. Shambhuraj Desai यांनी या प्रकरणाला राजकीय रंग देत म्हणाले की एका वर्षापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करणाऱ्या राज ठाकरे यांनी आज त्यांच्या नावानं सुरू होणाऱ्या या योजनेवर टीका केली. ही फक्त राजकीय पोळी भाजण्याची तयारी आहे. आणि तसंच त्यांनी इशाराही दिला की कोणत्याही घटकाने सरकारच्या उभारलेल्या कामावर तोडफोड करण्याचा प्रयत्न केल्यास सरकार मूक बसणार नाही, असा कटाक्षही त्यांनी दिला. खरं तर राज ठाकरेंच्या या ताज्या वक्तव्यामुळे मुंबईतूनही राजकारण तापलंय. सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसतायत. विशेष करून मुंबई महापालिकेच्या सत्तेसाठी ते एकत्र आलेत. Shambhuraj Desai यांनी या संदर्भात थेट टोला लगावत म्हटलं की दोन्ही भाऊ फक्त पालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आलेत आणि मुंबईत महायुतीचा महापौर निवडल्यास त्यांना सत्तेवर पूर्ण अधिकार मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मात्र शिंदे फडणवीस पवार यांच्या नेतृत्वाखालील विकासाचं व्हिजन असलेल्या महापौराला मुंबई महापालिकेत सत्ता मिळेल असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज ठाकरेंनी नेमकं काय म्हटलं तर एकनाथ शिंदे यांच्या सल्ल्यानं अध्यादेश काढून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील शिवनेरी, रायगड आणि राजगडावर नमो टुरिझम सेंटर सुरू केले जात आहेत. राज ठाकरेंनी यावरच संताप व्यक्त करत म्हटलं, जिथं फक्त आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असावं तिथं नरेंद्र मोदींच्या नावाने सेंटर का? त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला की ही मंडळी कुठेही उभं करतात ते फोडून टाकण्यापर्यंत मी थांबणार नाही. या प्रकरणामुळे राजकारणात नवीन वादळ निर्माण झालंय आणि मुंबईसह राज्यभरात लोकांचं लक्ष याच वादग्रस्त मुद्द्याकडे लागलंय. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट होती, महाराष्ट्राचं राजकारण आणि विकासाचे प्रकल्प यांच्यात नेहमीच संघर्ष राहतो आणि राज ठाकरे यांचं वक्तव्य फक्त विरोध करणं नव्हे तर पक्षाच्या राजकीय दृष्टिकोनातून एक मोठा संदेश देण्याचा प्रयत्नही आहे. शिंदे सरकार आणि मनसे यांच्यातील हा वाद पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावानं सुरू होणाऱ्या प्रकल्पामुळे फक्त स्थानिक स्तरांवरच नाही तर संपूर्ण राज्याच्या राजकारणावर परिणाम करणार आहे. आता पाहावं लागणार आहे की राज ठाकरेंचा इशारा फक्त घोषणात्मक राहतो की खऱ्या अर्थानं हे प्रकल्प सुरळीत पार पडतील आणि या वादातून महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय घडतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. शेवटी हे प्रकरण फक्त पर्यटन केंद्रावरचं वादळ नाहीये, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता, प्रतिष्ठा आणि जनतेच्या अपेक्षांशी निगडीत आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या संवादातून स्पष्ट आहे की राजकीय भूमिकांमध्ये व्यक्त केलेले वक्तव्य केवळ विरोध किंवा समर्थनाचं नाहीये, तर एक मोठा संदेशही आहे. आता प्रश्न एवढाच राहतो की या वादातून कोण जिंकतो, कोण हरतो आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी या प्रकल्पांचं भवितव्य काय राहणार. खरं तर ही स्टोरी आपल्याला फक्त राजकारणाचा रंग दाखवत नाहीये, तर राज्याच्या भविष्याच्या निर्णयांमध्ये जनतेची भूमिका किती महत्वाची आहे हेही उघड करतं. त्यामुळे पुढील काही दिवस राज्यातील प्रत्येकच नागरिक, पत्रकार आणि राजकीय नेत्यांचं याच मुद्द्याकडे लक्ष लागून राहिलेलं असेल आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे की हा वाद कोणत्या दिशेने झुकणार. असो, तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? raj thackeray आणि शंभूराज देसाई या दोघांमध्ये कोणाची भूमिका तुम्हाला योग्य वाटतेय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.